बऱ्याच जणांच्या डोक्यात हे सगळे विचार चालू आहेत. First of all, honorable chairman, respected person, all my dear students. First of all, I would like to say thank you for giving this golden opportunity. एवढंच वाक्य इंग्रजीत आहे, पुन्हा मराठीत बोलणार. लगेच काही जण इकडे तिकडे म्हणला, यो बाबा आपल्या काही कामाचा नाही. लगेच म्हणजे त्याच्या आधी मी कंप्लीट केलं. ते सवय लागून गेलं, ते स्टार्ट नॅचरली येत आहे. पोलीस भरतीसाठी एक पहिली गोष्ट, आज जे आपला पहिला दिवस आहे ह्याच्यामध्ये सगळ्यांना तुम्हाला मोटिवेट करणे आमचं पहिलं काम. बाकी शिक्षण, त्याची स्ट्रॅटेजी वगैरे मेन आपले राजपूत सर तुम्हाला देतील, काय सिस्टम आहे, कशा पद्धतीने आपण हे राबवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आता कॉन्स्टेबलमध्ये सिलेक्ट झाले, जे आता PSI मध्ये सिलेक्ट झाले, मी खरोखर म्हणजे त्यांचं एक ना एक वाक्य असं एकदम मला ॲक्च्युली असल्याला मला काय होतंय, प्रत्येकाला प्रॉब्लेम आहे, स्टेजवर नाही, मला असं समोर ऑडियन्समध्ये बसायला आवडतंय, कारण यांचा जो खडतर प्रवास आहे की नाही तो तुम्हाला नाही आम्हाला सुद्धा खूप इन्स्पायर करतो. त्यांनी जी सिस्टीम सांगितली, नंदीवाले समाजामध्ये मी पहिला आहे, हा जो गर्व आहे तो इथंपर्यंत थांबणार नाही. आता यांची मुलं सांगणार, आमचे पप्पा आमच्या समाजात पहिले PSI, ते पुढंपर्यंत कॅरी फॉरवर्ड आहे. यांनी जे सांगितलं की माझ्या याला काय काय विघ्न आली, काय माझा ऍक्सिडेंट झाला म्हणून मी असं केलो, हे सांगण्याचं कारण आहे बाळांनो की हे बघा, आम्ही पट्टीचे खेळाडू आहे स्पीच देण्याच्या बाबतीत, तुम्ही हलणार बी नाही, पण यांनी स्पीचचे पट्टीचे खेळाडू नाहीत, पण त्यांचे अनुभव इतके महत्वाचे आहेत, ते प्रेझेंट कसे करतात ह्याच्यापेक्षा ते काय सांगतात ते खूप महत्वाचं आहे. ह्याच्यातून तुम्ही मोटिवेट होणं खूप गरजेचं आहे. थोडक्यात मला एवढंच सांगायचं आहे, पोलीस भरती होणं it's not a joke. बऱ्याच मुलांना मी सांगतो की पोलीस भरती करणारे जेवढे विद्यार्थी आहेत ते सगळे माझ्यासाठी हिरो आहेत, कारण काही जण सहज त्यांची चेष्टा उडवून जातात, काय 4-4 वर्ष झाले भरती करायला अजून होत नाही. जो चेष्टा करायला नाही त्याला धरायचं तिथं आणि त्याला म्हणायचं एक महिना माझ्यावर तू ग्राउंड कर, लेखी कर, आणि महिना संपल्यावर माझी एकदा चेष्टा करून बघ, म्हणजे तुला कळतंय आम्ही थंडीत कुडकुडत तू झोपलेला असतोय बेडरूम मध्ये गरम, त्यावेळी आम्ही कुठं असतोय, आम्ही किती राबतोय, होऊ दे नाही तर ना होऊ दे, पण तू एक महिना कर मग आमची चेष्टा कर. मी आतापर्यंत प्रत्येक जी मुलं पोलीस भरती झाले त्यांचा अभिमानच आहे, पण जी मुलं झाले नाही ते कायम प्रयत्न करतात, ते माझ्या नजरेत कायम ग्रेटच आहे. It's not a joke. रोज जाणं काय, आज आम्ही जाहिरात वाटायला नुसती 2 दिवस जायचं म्हणल्यावर अमोल सर म्हणते सर आज जरा तुम्ही जावा, राजपूत सर म्हणते सर तुम्ही तिकडे जावा. करायच्या वेळी आम्ही अशा काय गोष्टी केल्यात, PSI ground miss होत गेले, त्यावेळी फिजिकल करायचं, त्या गोष्टी आमच्या वेळच्या होत्या त्या सगळ्या झाल्या. पण एक प्लस पॉईंट तुम्हाला असा आहे की आम्ही तिघं एकत्र येऊन करण्याचा रिझन पहिल्या गोष्टी आम्ही क्लिअर करतो. मी मॅथ्समध्ये परफेक्ट आहे, मॅथ्सचा 100% तुम्हाला आउटपुट मिळेल मॅथ्स रिजनिंग. मराठीचे गाडे पंडित अमोल सर आहेत, त्यांच्याकडून तुम्हाला पूर्ण त्याची गाईडलाईन्स आहे. GS आणि GK तुम्हाला पूर्ण राजपूत सर देतील, आणि तुम्हाला तिघं असल्यामुळे आमच्यावरती जास्त वर्कलोड नाही, पण तुम्हाला तिन्ही शिक्षक क्वालिटी शिकवतील. आतापर्यंत अमोल सरांचा आमचा प्रवास खूप जुना आहे, किती वर्ष झाले सर कंटिन्यू माझ्या इथे शिकवतात.
एकत्र येण्याचं रिझन आणि कमीत कमी तुम्हाला फी देतो याचा ॲडव्हान्टेज सगळ्यांनी. आज बरेच अर्धे चेहरे ओळखीचे आहेत, अर्धे चेहरे ओळखीचे नाही. काही जण दुसऱ्या XYZ अकॅडमीचे आलेले असतील, काही जण सर बघूया तरी नक्की काय झालं म्हणून आले असतील. एक 8 ते 10 दिवस ट्रायल घ्या, 15 दिवस तुम्ही अटेंड करा आणि you will get realise की खरोखर कोणत्या लेवलचं नॉलेज द्यायला. गणित सुटणं आणि गणित कमी वेळेत सुटणं ह्याच्यात फरक आहे. गणित सुटणं आणि गणित तोंडी सुटणं ह्याच्यात बी फरक आहे. मी ज्यावेळी मॅथ्स स्टार्ट करेन, बऱ्याच मुलांना माझा अनुभव आहे, मी प्रत्येक बरीच आपली मुलं वगैरे झाली, कॉन्स्टेबल झाली, बरीच झाली, मी प्रत्येकाला सांगतोय की हे जे एक की आहे, हे पास व्हायसाठी हे गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी हे आउट ऑफ स्कोर पाहिजे. शांततेच्या काळात घाम गाळल्यानंतर युद्धाच्या वेळी रक्त सांडावं लागत नाही. ते शांततेचा काळ म्हणजे गणित, बुद्धिमत्ता, मराठी तुमचं परफेक्ट पाहिजे. ते 70-75 मार्काला पडतं. ते ज्यावेळी पोलीस भरतीला तुम्ही फॉर्म भरताय त्यावेळी मराठी, गणित, बुद्धिमत्ता क्लोज पाहिजे. ते 100% डोक्यात फीड आहे. From tomorrow, the after tomorrow I will try to teach you. मी तुम्हाला जे स्टार्ट करेल त्यावेळी मी कुठली पुस्तक रेफर करणार नाही, काय नाही, मी कुठली नोट्स आणणार नाही, काय नाही, सगळं मेंदूमध्ये फिट आहे. जशी माझी अवस्था आहे तशीच तुमची अवस्था पाहिजे. ज्यावेळी तुम्ही पेपर फेस कराल तेव्हा सगळी गणित डोक्यात फिट पाहिजे. बरीच मुलं गणित सूत्राच्या आधारे सोडवतात. सूत्राच्या आधारे गणित सोडवणं म्हणजे कुबड्याच्या आधारे चालणं किंवा बिंड्याच्या आधारे पोहणं आहे. मी 90% गणित ही बिगर सूत्राची मुलांना शिकवतोय आणि ते एकदा झालं का तुम्ही लॉजिक लावू शकता. बरीच मुलं रेल्वेच गणित आलं फिक्स त्याचं सूत्र आहे 18/5 वगैरे किंवा याला सूत्र वापरली पाहिजेत, पण त्याला किरकोळ नॉमिनल. पण मॅक्सिमम ही गणित बिगर सूत्राची सुटली आणि नॅचरली आपल्याला सुटली पाहिजेत, हे त्यातलं एकदम इम्पॉर्टंट आहे. गणितच्या बाबतीत पूर्ण डेप्थ नॉलेज माझ्याकडून मिळेल, मराठीच्या बाबतीत अमोल सर देतील, GK GSच्या बाबतीत सर देतील. ही तुमच्यासाठी भावना खरोखर गोल्डन अपॉर्च्युनिटी. ही जी येणारी बॅच आहे ती आम्ही स्टार्टअप केले, सक्सेसफुलरित्या पुढे नेणार आहे आणि तुम्ही भावना कमी पडू नका. ह्या जगात आज आपण यशस्वी आहे. आज सगळ्यांनी, सगळ्या विद्यार्थ्यांनी आमच्या शिक्षकांचं कौतुक केलं, पण मी सांगेन शिक्षकाचा खारीचा वाटा आहे, सिंहाचा वाटा कधीच नाही होणार, खारीचा वाटा आहे. सिंहाचा वाटा भावानो सगळा तुमचा आहे. तुम्ही पास झाला you R responsible, तुम्ही नापास झाला you are responsible. Guideline दाखवायचं काम आमचं आहे आणि रिझन्स भावानो सांगू नका. यांनी जसं सांगितलं रिझन सांगू नका. एक मला सांगा, एक सिंपल उदाहरण देतो. आज तुम्हाला आम्ही शिक्षण देणार आहे, त्या शिक्षणाची डाईट देणार आहे. तुम्हाला सर शिक्षणाची डाईट कुठं काढली आहे? आता पण रेग्युलर डाईट आम्ही ऐकलंय, शिक्षणाची डाईट इथं अवेलेबल आहे. ती डाईट म्हणजे स्टडी रूम. मला सांगा, तुम्हाला वेट लॉस करायचा आहे किंवा वेट तुम्हाला गेन करायचं आहे, व एक फॉर एक्झाम्पल एखादा वेट लॉस करायचा आहे, वजन कमी करायचं आहे, तो येतोय जिम मध्ये वर्कआउट करतोय, सगळेजण बघतोय घाम गाळेपर्यंत एक्सरसाइज करतोय, पण याचं वजन का कमी होत नाही? एक्सरसाइज तरी तो ऑनेस्टली करायला लागलाय, पण घरी जाऊन हे वडापाव बर्गर खातोय, वजन कमी होईल का? He is doing exercise, पण तो डाईट मेंटेन करतोय का? नाही करत, रिझल्ट येत नाही. भावांनो, पोलीस भरती मुलांचे बरेच मी बघतोय, फॅक्ट आहे, ग्राउंड ऑनेस्टली करतोय, क्लास बी इथं ऑनेस्टलीच होणार आहे, पण त्याच्यानंतर जी शिक्षणाची जी डाईट आहे ना, ती डाईटच मुलं फॉलो करत नाही. तुम्ही तीनच कामं करायची. काय काम करायचं? ग्राउंड करायचं, क्लास करायचं, स्टडी रूम. चौथं काम तुम्ही करूच नाही शकत. You are not allowed, अलाउडच नाही तुम्हाला. बर्थडेला कसं काय जात आहे? कुणाच्या लग्नाला कसं काय जात आहे? लग्नाच्या बाबतीत मी केलेले स्टेटमेंट आहे, सगळ्यांना माहित आहे. माझ्या अकॅडमी मुलं आधीच हसायला लागले, त्यांना माझी वाक्य सगळी पाठ झाले. जोपर्यंत अंगावर वर्दी येत नाही, कोण मेला तर त्याच्या मातीला जायचं नाही, तुम्ही नाही गेला तर तो मेलेला माणूस उठून बसणार नाही. आणि लग्नाला तरी कुणाच्या अजिबात जायचं नाही. लग्नाला फक्त त्याच जायचं जे लग्न आपण केल्याशिवाय होतच नाही. स्वतःच लग्न एवढं आपण स्वार्थी असलं पाहिजे, मग आपण याच्यात पास होणार आहे. रिझन्स नाही एक. आणि याच्यात निगेटिव्ह 97% जे काही निगेटिव्ह थिंकिंग. पोलीस भरतीची मुलं आज आम्ही तुम्हाला इन्स्पायर केलं, तुमचं रक्त पळायला लागले, आता सुट्टी देत नाही. काय ते अमोल सरांनी सांगितलं अनुभव, काय सरांनी सांगितलं, ते PSI आले, ते काय करंट बारसकर सरांनी पंपिंग, आणि ग्राउंडवर गेलाय नाही ते पोरगं 2 मिनिटात हवा काढते. तुम्ही अभिमान सांगा, काल बारसकर सरांनी असं सांगितलं, अमोल सरांनी असं सांगितलं, राजपूत सरांनी असं सांगितलं. आम्ही त्यांचं भाषण 15 वेळेला ऐकले, झाले पाहिजे हवा फसली. इन्स्पायर करणारी लोक ही तुमचे रोल मॉडेल आहेत, लक्षात ठेवा. त्यांना तुम्ही आणि ते एक मित्र आहे तो तुम्हाला 2 मिनिटात तुमची हवा काढतोय, तुमची इच्छा सगळी मोडून जाते. निगेटिव्ह लोक, कोरोना आल्यानंतर जे 3 मीटर डिस्टन्स ठेवत होता की कोरोना एक वेळ निघून जातोय, पण निगेटिव्ह थॉट्स जे डोक्यात आलेले असतात ना, ते निघून जात नाही. आज कितीतरी मुलं सेमिनारला आली नाही, त्यापैकी कितीतरी मी 100% पैसे लावून सांगतो, कुणीतरी निगेटिव्ह सांगितलं असेल, त्यांना आम्हाला कधी बघितलं नाही, आमचं शिक्षण बघितलं नाही, आमचं टीचिंग बघितलं नाही, पण कोणतरी सांगितलं असेल काय जातोस रे तिकडं, आणि तो आला नाही बघ. कुठेतरी कट्ट्यावर बसला असेल, 2 तास मोबाईलमध्ये घालवले असतील, पण तो इथं आला असता नुकसान झालं असतं, फायदा झाला असता. स्पीच हे द्यायचेच. आणि तुम्हाला सुद्धा सांगतो, इथनं पुढं कोणाची बी सेमिनार असो, कोणतंही चांगलं व्याख्यान ऐकायला चाललंय, मित्राला बोलवा, येतोयस का रे? तो नाही म्हणला तर तुम्ही नाही कॅन्सल व्हायचं. तुमच्या आयुष्याचा रिमोट त्याच्या हातात देताय का? तुम्ही नाही कॅन्सल व्हायचं. येतोयस का? नाही, ठीक आहे, तुम्ही यायचंच. त्याच्या सांगण्यावरून जर तुम्ही कॅन्सल झाला तर लक्षात ठेवा, तुमचा रिमोट सगळा त्याच्या हातात. ह्या लोकांच्या प्रतिक्रियेकडे लक्ष नाही द्यायचं. तुम्ही पुढे चालत राहा. हे धुकं पडलेलं आहे, शेवटचं टोक दिसत नाही, दोन दोन पाऊल चालत चला, तुम्ही एंड पर्यंत जाताय. हे धुकं आहे. बरेच जण नवीन आले, पोलीस भरती कशी करायची काय नाही, you have to walk. एक एक स्टेप टाकत चला, ऑटोमॅटिक सगळं होतं. जगाच्या बाबतीत मी मुलांना सगळ्यांना सांगितलं, तू हसलास तर ते रडतील, ते म्हणजे लोक. तू हसलास तर ते रडतील, तू रडलास तर ते हसतील. जर तू पुढे गेला तर ते तुला मागं ओढतील, जर तू मागे राहिला तर ते तुला तुडवतील. जर कमावलं तर माज म्हणतील, जर गमावलं तर दरिद्री म्हणतील. ए तुला काय करायचं ते कर, उद्या ते तुला काही म्हणतील.
अजिबात जगाचा विचार करा नाही. जगात कोण कुणाला 10 रुपयाची नोट आणून देत नाही. बरेच माझ्या अकॅडमी पोरं मला स्टेटस ठेवताना मला ब्लॉक करते, कारण मी स्टेटस ठेवला लई प्रतिक्रिया डेंजर देतो. पोरं उगाच गल्ली बोळात कुठनं तरी असे येणार बघा आणि पाठीमागनं साऊंड धा धू धा. स्टेटसवर लई जोरात, पण ह्याला गल्लीत काळं कुत्रं विचारत काय करायचं ते प्रॉब्लेम. माझे फेसबुकवर 100,000 फ्रेंड आहेत. अरे पण तुला गल्लीत कोण ओळखणार झाले? हे सगळं चुकीचं आहे. आज बड्डे, अहो बड्डेचा तरी शेवट झालाय. बड्डेला विश कोणी केलं त्याचा स्क्रीनशॉट काढून ते स्टेटसवर ठेवते. काल्पनिक आहे हे सगळी पोरं, काल्पनिक जगात आहे. सरांनी सांगितलं सर बाबांनो सगळं हे मोबाईल म्हणजे तुमचा शत्रू आहे, हे सगळेजण सांगतात. धाडशी आजचा कोण, धाडशी विद्यार्थी कोण? ज्यानं उभा राहायचं, सिम कार्ड तोडायचं तो धाडशी. त्यानं उभा राहायचं, धाड धाड सगळे ऍप डिलीट करायचे तो धाडशी. 4 लोकांना मारलं तो धाडशी नाही, त्याचं धाडसच होत नाही. अहो चुकून कॉलेजला चाललं आणि घरी मोबाईल विसरलं, परत फिरून घेऊन येते बघा. जीव सगळा त्यात अडकलाय त्याचा, त्याला पोपट तिथं आहे त्याच्या. तुम्ही हे सगळं ग्लॅमर युगातनं जर बाहेर पडला आणि फुल टाइम जर तुम्ही वर्कआउटला दिला तरच बाळांनो तुम्ही पास होणार आहे, अदरवाईज नाही. आणि निगेटिव्ह लोकांकडे अजिबात, एखादा जर मित्र आला या निगेटिव्ह थॉट सांगितले त्याची मैत्री कट. तो मित्र असू शकत नाही जो तुम्हाला निगेटिव्ह करतोय ना, तो मित्र असू शकत नाही. त्याच्या तोंडावर सांगाय नाही हे बाबा आजपासून बोलाय नाही, त्यापासून कीप the distance, त्यापासून डिस्टन्स मेंटेन करा, कारण तो निगेटिव्ह करून तुम्हाला निगेटिव्ह करणार आहे बाबा, तुम्हाला एम पासून तो लांब येणार आहे. साधं एक उदाहरण सांगतो आणि मी थांबतो. एक गावात एक टेकडी, it's for example for understanding, better understanding. गावात एक टेकडी असते, त्या टेकडीच्या उंचावरती आतापर्यंत कोणच गेलं नव्हतं. गावातले तुमच्यासारखे धाडशी एक 10 तरुण येतात, काय व्हायच ते होते, ह्या टेकडीच्या टोकावरती मी जाणारच म्हणतात. 10 जण येते, टेकडीवर चढायला चालू करते, डोंगरला येते आणि टेकडीवर चढायला चालू करते, अख्खं गाव गोळा होते आणि खालनं ओरडायला चालू होते, अरे वर जाऊ नका, पडाल मराल, आतापर्यंत कोण गेलं नाही. त्या 10 जणांपैकी 5 जण भिवून खाली येतात. टेकडीवर किती जण राहिले? काही जण तोंडच उघडत नाही. किती जण राहिले? हा, येऊ नका. टेकडीवर 10 जण चाललेले असतात, लोक त्यांना निगेटिव्ह करतात, प्रेसवाले येतात, गावचा सरपंच वगैरे सगळे येतात आणि ओरडत, अरे कशाला मारायला चाललाय? 10 जण मधले 5 जण परत येतात, पण 5 जण तुमच्यासारखे धाडशी आणि वर जातात आणि पार ती टेकडीच्या 80% पर्यंत जवळ जातात. त्यात ते भिवून तिघं खाली येतात. टेकडीवर राहिली किती? 2. ती 2 तुमच्यासारखी जो धाडशी, त्यांनी थांबत नाही, पार टेकडीच्या 90% पर्यंत गेलेले असते. 90% पर्यंत. सरांनी मग सांगितले की पोरं 90% पासून परत येते, ते परत नाही. 90% वरनं खालची लोक आणि ओरडायला चालू, अरे मराल अजून बी ऐका. आणि त्यात भर कोणाची पडली, भिवून आलेल्या 8 खाली, त्यांनी ओरडायला चालू केलं. त्या दोघांमधलं बी एकटं खाली येतं आणि एकटं मात्र तुमच्यासारखं.
हे थांबत नाही, काय नाही, जाते टेकडीवर झेंडा रवतोय आणि येतोय की ढाण्यावर खाली. सगळीकडे टाळ्या, जल्लोष, कौतुक, सगळी प्रेस, सरपंच वगैरे. सरपंच ते म्हणले, सगळेजण भिवून आले, तू कसं काय भिला नाहीस? ते म्हणला, काय प्रेसवाले माईक समोर धरले, सगळेजण भिवून खालेले, तुझे मित्र खालेले, आम्ही एवढं ओरडून तू का भिल नाहीस? तो म्हणला, काय? तेवढ्यात गर्दीत त्याचा मित्र आला आणि म्हणला, त्याला काय विचारताय, ते बहिरे आहे. तो बहिरा होता, ते चांगलं झालं का वाईट झालं? निगेटिव्ह लोकांसाठी आजपासून तुम्ही बहिरा आहे. निगेटिव्ह थॉट्स त्याचे रिटर्न गेले पाहिजेत. एक जर म्हणला तुम्हाला तू पोलीस भरती होऊ शकत नाही, त्याला म्हणायचं व्हायचं नाही व्हायचं ते पुन्हा बघतो, आजपासून तुझं तोंड मला तेवढं दाखव. तू ग्राउंड करू शकत नाही असा म्हणला की नाही, तू तोंड तेवढं दाखवून. बाळांनो, जगात तुमच्या सगळ्यात भयानक कॅपॅसिटी आहे, सगळ्यात बेस्ट मशिनरी आहे ती आपली बॉडी आहे. We can do anything. याचं एक उदाहरण, आपली बॉडी किती पॉवरफुल आहे सांगतो. 3 डिसेंबर 2011ला माझा PSI interview झाला. मग मी, विजय वगैरे सगळे इंटरव्ह्यू देऊन आल्यानंतर आम्ही खराडे कॉलेज, तिथं मी प्रत्येकाला किस्सा सांगतोय, महत्वाचा आहे. खराडे कॉलेज आहे, असं ग्राउंड आहे आणि ग्राउंडच्या इकडे गेट आहे, तिकडे गेट आहे आणि आम्ही सगळेजण तिथं गप्पा मारत उभा राहतो. त्यातला अमोल म्हणून आमचा मित्र होता, तो ग्राउंड मधनं बाहेर पडला. त्याला पळायचं काय झालं नाही. ग्राउंडचं प्रॅक्टिस वगैरे आम्ही सगळेजण एकत्रच करत होतो. आम्ही सगळेजण ग्राउंड क्वालिफाय झालो आणि तिकडनं म्हैशी आल्या एकदम त्या गेटच्या जवळ. कोल्हापूरमध्ये म्हैशी भरपूर आहेत, आणि त्या म्हैशी उधळल्या आणि आम्ही बरोबर त्या म्हैशीना हे गेट क्रॉस करून ह्या गेट क्रॉसला जात होते, त्या कायमचा रूट होता. आणि आम्ही सगळे असे, म्हशी जोरात आले की अंगावर, आमची बैठक कॅन्सल. पिक्चर मध्ये दाखवतो, आम्ही पुढे पाहिलो, म्हैशी पाठीमागं. आम्ही पळून, मी गेटच्या बाहेर पडलो एकदम स्पीडमध्ये पळून. तिथं झाड आहे बाहेर आलेलं, मी त्या झाडाच्या पाठीमागे गेलो, दोन मित्र इकडे गेले. म्हशीच्या तडाख्यात सापडला म्हणजे अमोल. त्याला इकडं तिकडं जाताच येईना, तो स्ट्रेटच पाहायला लागला, म्हशी त्या पाठीमागे. शेवटी तो गेट मधनं इकडं सरला, म्हशी राईटला गेला, तो लेफ्टला गेला. म्हशी बी त्या डायरेक्शन मध्ये गेला असता तर 2-3 वेळा बाउन्स झाला असता तो. मग त्या म्हशी गेल्यानंतर 10 मिनिटानंतर आम्ही पुन्हा ग्राउंडवर पोट भरेपर्यंत हसत होतो. म्हणजे हा प्रकार झाला. तर त्या अमोलनं सांगितलेलं वाक्य मी प्रत्येकाला सांगतो, युट्यूबवर सुद्धा आहे बघा ते मी सांगितलं. तो म्हणला, आझर, ज्या स्पीडमध्ये आता मी पळालो नाही त्या स्पीडमध्ये मी जर PSI ग्राउंडवर पळालो असतो ना, महाराष्ट्रात पहिला आलो असतो. म्हणजे त्याला वाटले त्याची एनर्जी होती की नाही त्याच्यात, तो खरोखर सुंदर असणार. ते नंतर आडतो, आधी आपण मनात आलो. जी पोरं ग्राउंडला इथपर्यंत फाटे ते शिवू शकत नाही, आधी त्याच्या मनात विचार येतो, मग त्याचे हातपाय सुरू होते मनात. आणि शेवटी काय झालं, तेवढंच राहिले मनात पॉझिटिव्ह आणि करंट येतो. आणि भावने आळशीपणा हे काय, laziness is nothing more than the habit of getting rest before you get tired. हे आळशीपणा तुम्हाला काय कळालं नाही सोडा, आळशीपणा वगैरे ही काय भानगड नाहीये. तुमच्यात लई एनर्जी आहे, स्वतःला कमी समजू नका. तुम्ही सगळेजण ब्रँड आहे. आता वेळ भरपूर झालाय, खरोखरच तुम्ही बसून अवघड आहे. मी सरांना इन्व्हाइट करेन आणि तुम्ही कुठल्याही परिस्थितीत पुढच्याला सत्काराला पुढे आला पाहिजे, पास होणार. कोण बी निगेटिव्ह म्हणणार नाही, त्याचं ऐकायचं, त्याची मैत्री तोडायची. आज माझ्या ह्याच्यातनं काय ऐकता तुम्ही? निगेटिव्ह आसपास भटकू द्यायचं का? नाही. आणि आपल्या आयुष्याची किल्ली दुसऱ्याच्या हातात द्यायची नाही. हार्डवर्क एकच सक्सेसची की आहे. हार्डवर्क. जागेपेक्षा लहान असतं घर, घरापेक्षा लहान असतं दार, दारापेक्षा लहान असतं कुलूप, कुलपापेक्षा लहान असते चावी. मात्र ती चावी पूर्ण घरावरती राज्य करते. ती चावी म्हणजे बाळा तुमचं हार्डवर्क. कष्ट आहे. कष्ट करणारा माणूस कुठल्या बी फील्डमध्ये जाऊ दे, तो अपयशी होत नाही. तो पोलीस भरतीत पास होणार, तो एज्युकेशन मध्ये पुढे जाणार, तो धंद्यात पुढे जाणार. कंडिशन एकच आहे, you should be hard work and honest. बदल जाओ वक्त के साथ या फिर वक्त बदलना सीखो. बदल जाओ वक्त के साथ या फिर वक्त बदलना सीखो. मजबूरियों को मत कोसो, हर हाल में भरती होना सीखो. हर हाल. सरांना अबोल सर सांगतील आता पुढची रूपरेषा सर तुम्हाला स्पष्ट करतील कशा पद्धतीने. आणि खास करून जाताना आज अभ्यासिकेसाठी नाव नोंदवून जावा. 500 रुपये आपल्या क्लासची फी आहे आणि 500 500 रुपये सर अभ्यासिका महिन्याला 500 रुपये. डाईट पहिली बुक करून जावा. क्लास झाल्यानंतर तुम्ही ग्राउंड करायचं आहे, ग्राउंड नंतर इथं क्लास करायचा आहे. क्लास झाल्यावर घरी जायचं नाही. क्लास झाल्यावर लगेच स्टडी रूम मध्ये. स्टडी रूमच्या खाली बी मेस आहे, सगळे इथे एकत्रित आहे. घरी कशासाठी बाबा? घरात काय आहे? करिअर येत आहे. सकाळी जे यायचं ते रात्रीच घरी जायचं. तुमची डे बोर्डिंग सिस्टम आहे. लक्षात आलं सगळ्यांच्या?
नाश्ता तिकडे पोच करा.